राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला.
गुरुवर्य कैलासवासी चंद्रशेखर विश्वनाथ उर्फ बापूसाहेब झपके यांच्या चव्वेचाळीसाव्या स्मृती समारोहानिमित्त भरवण्यात आलेल्या राष्ट्रीय निमंत्रित पुरुषांच्या बास्केटबॉल स्पर्धेच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले पुणे विभागाच्या पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाडजी, आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, पंढरपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून नुकताच ज्यांनी चार्ज घेतलेला आहे ते माननीय शिवपूजे साहेब, सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय घुगे साहेब, खास नागपूरहून या ठिकाणी उपस्थित असलेले फेडरेशनचे पदाधिकारी, या ठिकाणी आपला खेळ दाखवण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातीलच नव्हे तर शेजारच्या कर्नाटकातील आणि केरळमधून पहिल्यांदा या ठिकाणी आलेला संघ, या सर्व संघामधील खेळाडूंचं, त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचं, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मी सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष म्हणून अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. अंतःकरणपूर्वक स्वागत. पाहुण्यांच्यासाठी फक्त थोडक्यामध्ये मी संस्थेचा इतिहास सांगतो. माझे वडील कैलासवासी बापूसाहेब झपके की जे कॉलेजमध्ये फर्ग्युसन कॉलेजला शिकायला असताना बेचाळीसच्या स्वातंत्र्य आंदोलनात त्यांनी भाग घेतला आणि म्हणून त्यांना एक वर्षापेक्षा जास्त येरवडा कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. त्या काळामधले सर्व दिग्गज यांचा त्यांचा संपर्क आला आणि तिथून माझ्या वडिलांच्या जीवनात खऱ्या अर्थानं एक शिक्षणाबद्दलचं आकर्षण निर्माण झालं म्हणूया. कारण एकोणीसशे बावन्न साली फार कमी लोकांना माहिती आहे की न मागता पहिल्या निवडणुकीचं तिकीट माझ्या वडिलांना मिळालेलं होतं, पण माझ्या वडिलांनी ते घेतलं नाही आणि या तालुक्यामधली पहिली माध्यमिक शाळा एकोणीसशे बावन्न साली सांगोला विद्या मंदिर, म्हणजे आता आपण ज्या संस्थेच्या इमारतीमध्ये आहोत तिथून सुरुवात केली आणि मग तालुक्यामध्ये आठ ते दहा ठिकाणी शाळा सुरू केल्या. तिथल्या स्थानिक लोकांना त्या निर्माण करून ताब्यात दिल्या विना मोबदला. आज सांगोला, नाझरा आणि कोहळा या तीन ठिकाणी आमच्या संस्था कार्यरत आहेत. वडील संस्थाध्यक्ष होते आणि हेडमास्तर.
म्हणून पण काम पाहत होते, परंतु त्यांनी हेडमास्तर पदाचा पगार कधी घेतला नाही, ते संस्थेला दान करत होते. आज संपूर्ण संस्थेमध्ये जवळजवळ दहा हजार विद्यार्थी आणि साडेतीनशेच्या घरात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे कार्यरत आहेत. एकोणीसशे बावन्न ते माझ्या वडिलांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत सोळा सप्टेंबर जो दिवस आपण त्यांचा स्मृती दिवस म्हणून साजरा करतो त्यापर्यंत ते अध्यक्ष राहिले. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव माझ्या आई ज्या सांगोले नगरपालिकेच्या म्हणजे रिझर्वेशन नसतानाच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष होत्या, त्या आईनं माझा कारभार पाहिला आणि अठ्ठ्याण्णव पासून गेली सव्वीस सत्तावीस वर्ष मी या संस्थेचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. बापूसाहेबांच्या मृत्यूनंतर त्यांचा स्मृतिदिन वेगळ्या अर्थानं साजरा करत राहिलं पाहिजे म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर काल काल सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये मला बऱ्याच पत्रकारांनी प्रश्न केला की सर, हा पाश्चिमात्य गेम कसा काय तुम्ही खेळताय? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ज्यावेळेला सांगोला महाविद्यालयाची सुरुवात याच प्रिमायसेसमध्ये झाली त्यावेळेला महाविद्यालयाला मिळालेले पहिले फिजिकल डायरेक्टर कैलासवासी संभाजी गोडगे सर यांचा हा गेम होता. ते विद्यापीठाचे उत्कृष्ट बास्केटबॉल खेळाडू होते आणि त्यांनी प्रामुख्यानं बास्केटबॉलची संकल्पना आमच्या या ठिकाणी आणली आणि तो गेम पाहिल्यानंतर सर्वांच्या लक्षात असं आलं की ह्याच्यामध्ये सांघिकपणाची जाणीव आहे, कौशल्य आहे आणि व्यायाम सुद्धा आहे शरीराला. आणि म्हणून प्रामुख्यानं खेडेगावामध्ये हा पाश्चिमात्य खेळ रुजावा या दृष्टिकोनातून गेली चाळीस बेचाळीस वर्ष कोविडचा अपवाद सोडला तर सातत्यानं हे सामने या ठिकाणी भरवले जातात. आम्ही गेल्या वर्षीपर्यंत या सामन्यांना राज्यस्तरीय म्हणत होतो, परंतु यावर्षी केरळ, कर्नाटक आणि आंध्र इथून सुद्धा संघ आलेले आहेत आणि म्हणून या सामन्यांना आता राष्ट्रीय स्वरूप प्राप्त झालेलं आहे म्हणायला हरकत नाही.